धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाचा आणि पाणी नियोजनाचा आढावा घेताना प्रशासनाला महत्त्वाच्या सूचना दिल्या असून आगामी काळात आरक्षणामुळे धुळे महापालिकेला महिला महापौर मिळणार असल्याचे स्पष्ट केले आहे. यावेळी बोलताना त्यांनी राज्याच्या वित्त विभागाकडून जिल्ह्याला मिळणाऱ्या अपुऱ्या निधीबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. गेल्या वर्षीच्या तीनशे अठ्ठेचाळीस कोटींच्या तुलनेत यंदा केवळ दोनशे ब्याण्णव कोटींचा निधी प्रस्तावित असल्याने जिल्ह्याचा विकास अनुशेष भरून काढण्यासाठी किमान तीनशे पन्नास कोटींच्या निधीची मागणी आपण अर्थमंत्र्यांकडे लावून धरणार असल्याचे त्यांनी सांगितले. जिल्ह्यातील धरणे शंभर टक्के भरलेली असली तरी उन्हाळ्यातील पाणीटंचाई टाळण्यासाठी आतापासूनच सूक्ष्म नियोजन करण्याचे आदेश त्यांनी जिल्हा प्रशासनाला दिले असून रखडलेले प्रकल्प, रिक्त असलेल्या पंचवीस टक्के जागा आणि कृषी विद्यापीठाची गरज यावरही त्यांनी मुख्यमंत्र्यांचे लक्ष वेधले आहे.
आपण घेतली, त्याच्यामध्ये थोडा विलंब झाला, कारण मागच्या तीन चार महिन्यापासून निवडणुकीची आचारसंहिता आहे. आता वर्ष संपायला दोन महिने अडीच महिने बाकी आहेत आणि म्हणून वेगाने सगळे काम सुरुवात करण्यासंदर्भात सांगितलं. विशेषतः जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून ज्या प्रशासकीय मान्यता जवळपास सगळ्याच मंजूर झाल्या, पण सगळ्या कामांचा आढावा घेऊन वेगाने धुळे जिल्ह्यामध्ये काम झालं पाहिजे. थोडंसं आमदारांमध्ये नाराजगीसुद्धा आमदारांनी सगळ्यांनीच व्यक्त केली की राज्याच्या वित्त विभागाकडनं धुळे जिल्ह्याला पाहिजे तसा न्याय मिळत नाही आहे, दरवेळेस आम्हाला कमी निधी मिळतो आहे. धुळे जिल्हा हा थोडासा मागे राहिलेला जिल्हा आहे, त्याच्यामध्ये निधी आम्हाला लागणार आहे, परंतु सातत्याने आमच्याकडे निधी कमी कमी होतो आहे. म्हणून चिंता व्यक्त केली. मागच्या वेळेस तीनशे अठ्ठेचाळीस कोटीचा बजेट होता, यावेळेस केवळ दोनशे ब्याण्णवचाच बजेट करायला लावला. अर्थात तो प्राथमिक आहे, पण आमची अपेक्षा होती की यावेळेस तीनशे पन्नास कोटी हा राहायला पाहिजे आणि त्याच्या व्यतिरिक्त काही ना काही आपल्याला मिळालं पाहिजे. म्हणून जिल्ह्याची जनता ही अत्यंत आतुर आहे. दोन तालुके दुष्काळग्रस्त आहेत, दोन तालुके आदिवासी बहुल आहेत आणि मग जिल्ह्याच्या मध्ये विकासासाठी फार मोठा अनुशेष आहे. त्या सगळ्यासाठी निधीची आवश्यकता आहे आणि निधी हा जास्तीत जास्त मिळावा असं आम्ही वित्तमंत्री महोदयांना आग्रह करणार आहे की इतर जिल्ह्यांना जसं न्याय मिळत असतो तसं आमच्या जिल्ह्यांनासुद्धा मिळावा. काही योजना आम्हाला मंजूर झाल्या, त्या योजनासुद्धा आम्हाला मिळाल्या नाही. जसं कृषीच्या माध्यमातून जी योजना आहे ती जिल्ह्या अनेक जिल्ह्यांना लागू झाली, परंतु धुळे जिल्ह्याला तशी कृषीची योजना ही लागू झाली नाही. कॅन्सरच्या संदर्भातला हॉस्पिटलची जी योजना होती ती धुळे जिल्ह्याला मंजूर झाली, पण नंतर कॅन्सल करून ती जळगावला देण्यात आली. याबद्दलसुद्धा जिल्ह्याच्या जनतेने नाराजगी व्यक्त केली. मागच्या काळात आम्ही हे सुद्धा मांडलं आहे व उत्तर महाराष्ट्रामध्ये कृषी विद्यापीठ नगरला, अहिल्यानगरला आहे, आरोग्य विद्यापीठ नाशिकला आहे, विद्यापीठ जे आहे ते जळगावला आहे, तर धुळेचे लोकंसुद्धा एकतर मग ॲग्रिकल्चर कॉलेजमधला जो विभागणी करून ॲग्रिकल्चर विद्यापीठ आम्हाला द्यावी किंवा अजून काय आम्हाला डिफेन्स हब वगैरे काहीतरी द्यावं, कारण जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अनुशेष आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती केली आणि त्यांचं विशेष लक्ष हे धुळे जिल्ह्यामध्ये राहणार आहे, कारण मागासलेल्या जिल्ह्यांपैकी धुळे आहे आणि मग अधिक ताकद देण्याची गरज आम्हाला आहे. धुळे शहराची महानगरपालिकासुद्धा ही क वर्ग असल्याने, ही थोडीशी ड वर्ग असल्याने आणि थोडा निधीचा अभाव असल्यामुळे धुळ्यासारख्या शहरांमध्ये जर व्यवस्था झाली नाही तर जिल्ह्यामध्ये अधिकारीसुद्धा जर आपण बघितलं तर पंचवीस टक्के अधिकाऱ्यांच्या जागा रिक्त आहे, कोणी यायला तयार नाही, कारण जिल्ह्यामध्ये व्यवस्था नसते. परंतु हे सगळं सिच्युएशन बदलतं आहे आणि बदलत असताना जे काय आम्हाला मदतीची गरज आहे ती मदत वेळेवर मिळाली तर हे सगळं शक्य होणार. आम्ही जिल्ह्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांना आवाहन केलं आहे की या जिल्ह्याच्या प्रगतीसाठी सगळ्यांनी हातभार लावा, जे निधी आहे तिला क्वालिटी काम लवकर वेगाने व्हावं अशा प्रकारचा आग्रह केला आहे. आणि म्हणून जे चांगलं काम करतात त्यांचं अभिनंदन केलं आणि जे चूक करणार त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी असाही आग्रह सगळ्या लोकप्रतिनिधींनी केला आहे. एकंदरच सकारात्मक परिस्थिती सगळीकडे आहे, पण वित्त विभागाने आम्हाला अधिक निधी देण्याची गरज आहे.